नमस्कार मंडळी, सुप्रियाज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळीचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहोत. एकदम युनिक रेसिपी आहे, पण चवीला खूप जबरदस्त लागतो हा चिवडा व घरच्या घरी तुम्ही कच्च्या केळीपासून हा चिवडा बनवू शकता. एकदम साधी व सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. रेसिपीसाठी आपल्याला कच्चे केळे लागणार आहेत. येथे कच्ची केळी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. इथे पाहू शकता, छान असा त्याचा चीक काढून घ्यायचा आहे, कारण केळीचा चीक लागू शकतो हाताला व तो सहजासहजी निघत नाही. येथे पाहू शकता, नीट असे केळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे गावरान केळे आहेत, त्याच्यामुळे याचा आकार छोटा आहे. तुम्ही कोणतीही केळी वापरू शकता. आता आपण याची साल काढून घेणार आहे. चाकूच्या साहाय्याने साल काढायची आहे. कधी पण तुम्ही कच्च्या केळीचा कोणतीही रेसिपी करत असाल तर चाकू असेल किंवा किसणी असेल त्याला सर्वात आधी तेल लावून घ्यायचं आहे, कारण याचा चिकटपणा सहजासहजी जात नाही, त्यामुळे तेल लावायचं. हातालाही मी तेल लावून घेतलेलं आहे व याची साल काढून घेणार आहे. पिकलेल्या केळीची साल लगेच निघते, पण कच्च्या केळीची साल अशी चाकूच्या साहाय्याने काढावी लागते. इथे मी 2 केळांची साल काढून घेतलेली आहे. जास्त पण साल काढून ठेवायची नाही, नाहीतर केळी काळी पडतात. तुम्ही याला लिंबूही लावू शकता, जेणेकरून केळी काळी पडणार नाहीत. तेल येथे गरम केलं आहे. यामध्ये आता आपण किसणीच्या साहाय्याने केळी किसून घेणार आहे. थोड्याच प्रमाणात किसायचं आहे. एक अर्ध केळ मी किसणार आहे व ते लगेच फ्राय करून घेणार आहे. हे जलद फ्राय होतं कारण पातळ असल्यामुळे. इथे पाहू शकता, मी आणखी एक केळ खिसायला घेतलेली आहे. तुम्ही जर किसलेला किस यामध्ये टाकलात तर तो एकत्र होऊन जाईल, त्यामुळे असं तेलामध्येच किसून घ्यायचं आहे, जेणेकरून तो सेपरेट सेपरेट सुट्टा होतो. अशाच पद्धतीने मी किस तळून घेतलेला आहे केळीचा.
आणि मी जेवलो नाही मग.
आता चिवडा बनवण्यासाठी मी 1 चमचा तेल टाकून यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. तुम्ही शेंगदाण्यासोबत खोबरंही वापरू शकता किंवा काजूही वापरू शकता व त्याला छान भाजून घेऊ शकता, तुमच्या आवडीवर आहे. मी फक्त प्लेन शेंगदाणे भाजून घेणार आहे. येथे मी 2 चमचे साखरपिठी घेतलेली आहे, त्याचबरोबर हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार व लाल तिखट चवीनुसार. तुम्ही इतरही मसाले ॲड करू शकता, जसं की चाट मसाला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला. मिक्स झाल्यानंतर इथे आपला जो किस तळून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. यामध्ये भाजलेले शेंगदाणे मी घातलेले आहेत.
व जो आपण बनवलेला मसाला आहे तो घालणार आहे व छान असं याला मिक्स करून घेणार आहे किंवा हलवून घ्यायचं आहे नीट, म्हणजे हा मसाला पूर्णतः याला लागेल. पाहू शकता आपला कच्च्या केळीचा चिवडा तयार आहे. हा चिवडा चवीला खूप छान लागतो व एकदम सोप्या पद्धतीने घरीच बनतो. कशी वाटली ही कच्च्या केळीच्या चिवड्याची रेसिपी सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सुप्रियाज किचनला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. परत भेटू नवीन अशा मस्त खमंग रेसिपीसोबत.